नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औसा या तालुक्याचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 8 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती औसा या ठिकाणी आवक 2567 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 3001 रुपये क्विंटल, सरसंद्र 4157 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4371 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.